श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक एकशे चार, श्लोक हंड्रेड अँड फोर हा भगवान श्रीहरी विष्णूंचे स्वरूप असलेले भगवान सूर्यनारायण आणि भगवान अग्निदेव यांना समर्पित असलेला अत्यंत महत्त्वाचा आणि अद्भुत असा श्लोक आहे. यज्ञामधली जी अग्निदेवता असते तिला देवतांचं मुख मानलं जातं, कारण यज्ञामध्ये ज्या ज्या आहुती हवीर द्रव्य समर्पित केली जातात ती त्या त्या देवतांप्रती पोहोचवण्याचं काम यज्ञामधले अग्निदेव करत असतात. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला श्लोक एकशे चार आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, हाईप करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील. आणि या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे महत्त्वाचे अर्थ आहेत ते तुम्हाला शेवटपर्यंत व्यवस्थित समजतील. आत्तापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक एकशे चार, श्लोक हंड्रेड अँड फोर हा भगवान श्रीहरी विष्णूंचे स्वरूप असलेले भगवान सूर्यनारायण आणि भगवान अग्निदेव यांना समर्पित असलेला अत्यंत महत्त्वाचा आणि अद्भुत असा श्लोक आहे. आणि हा श्लोक याप्रमाणे आहे. भूर्भुवस्वस्तरुस्तारः सविता प्रपिता महः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञांगो यज्ञवाहनः. किंवा भूर्भुवस्वस्तरुस्तारः सपिता प्रपिता महः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञांगो यज्ञवाहनः. किंवा भूर्भुवस्वस्तरुस्तारः सपिता सपिता महः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञांगो यज्ञवाहनः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे भूर्भुवस्वस्तरुः, म्हणजे भूहु भुवः स्वाहा तरुः. तरुः म्हणजे वृक्ष, मोठं झाड. या नामाचा अर्थ समजून घेण्याकरता आपण एक अत्यंत सोप्या उदाहरणाचा विचार करूया.
जंगलांमध्ये मोठ्या मोठ्या वृक्षांवरती अत्यंत उंचावरती मधमाशांनी पोळी तयार केलेली असतात. या मधमाशांच्या पोळ्यांमधला मध काढण्याकरता जे बी कीपर असतात म्हणजे एपी आर्टिस्ट असतात ते या वृक्षांवरती चढून त्या मधमाशांच्या पोळ्यांमधला मध बाहेर काढत असतात आणि अशा स्वरूपाचे अनेक व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती बघायला मिळू शकतील. हे जे बी कीपर असतात किंवा एपी आर्टिस्ट असतात ते जेव्हा या उंचावरती असलेल्या मधमाशांच्या पोळ्यामधला मध काढण्याकरता त्या वृक्षावरती चढू लागतात तेव्हा या वृक्षावरती चढत असताना हे जे बी कीपर असतात किंवा एपी आर्टिस्ट असतात ते त्या वृक्षाच्या खोडावरती मोठे मोठे खिळे ठोकत असतात आणि या ठोकलेल्या खिळ्यांपासून ते पायऱ्या तयार करत असतात. या खिळ्यांनी बनलेल्या पायऱ्यांवरती एक एक पाऊल चढत चढत ते त्या वृक्षावरती वरपर्यंत चढतात आणि शेवटी मधमाशांच्या पोळ्यांपर्यंत पोहोचून मधमाशांना तिथून पळवून लावून ते त्यामधला मध पोळ्यांसकट काढत असतात. अशा स्वरूपाचे अनेक व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती बघायला मिळू शकतील. अशा पद्धतीने हे जे बी कीपर असतात ते ठोकलेल्या खिळ्याची एक एक पायरी करून हळूहळू हळूहळू वर चढतात आणि त्याच पद्धतीने आपलं काम झाल्यानंतर पुन्हा हळूहळू हळूहळू खाली उतरत असतात. अशा पद्धतीने गायत्री मंत्राच्या स्वरूपामध्ये जी भगवान सूर्यदेवांची उपासना केली जाते तेव्हा गायत्री मंत्राचं पठण करण्याची सुरुवात करण्याकरता अशा पद्धतीच्या पायऱ्या, काल्पनिक स्वरूपामधल्या पायऱ्या वापरल्या जातात आणि अशी परिकल्पना केली जाते की आपण एक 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 पायरी चढत भगवान सूर्यदेवांपर्यंत पोहोचतो, त्यांची आराधना करतो, त्यांची उपासना करतो, मानस स्वरूपामधली उपासना करतो. मग मनामध्ये आपण त्यांना अर्घ्य अर्पण करू शकतो, मनामध्ये आपण त्यांना नमस्कार करू शकतो इत्यादी. एक एक पायरी चढत चढत आपण सूर्यदेवांपर्यंत पोहोचलो, त्यांची पूजा केली आणि पुन्हा एक एक पायरी उतरत उतरत आपण खाली आलो. अशी परिकल्पना गायत्री मंत्राची उपासना करताना केली जाते. अशा पद्धतीने भूहु भुवः स्वाहा या दिव्य अक्षरांच्या स्वरूपामध्ये एका वृक्षाची परिकल्पना केली जाते आणि गायत्री मंत्राच्या स्वरूपामध्ये भगवान सूर्यदेवांची आराधना करून पुन्हा भगवान सूर्यदेवांपासून आपण हळूहळू उतरत उतरत एक एक पायरी उतरत जमिनीपर्यंत पोहोचतो अशी कल्पना केली जाते. या पायऱ्या कोणत्या आहेत? भूहु म्हणजे जमीन, भूहु भुवः स्वाहा महः जनः तपः सत्यम ऋतम आणि ब्रह्म आपण ब्रह्म म्हटल्यानंतर अशी कल्पना करायची की आपण सूर्यदेवांपर्यंत पोहोचलो आहोत. तिथे आपण त्यांना मनापासून अर्घ्य अर्पण करायचं, त्यांची गायत्री मंत्राने मनापासून उपासना करायची आणि आपला गायत्री मंत्राचा पाठ संपल्यानंतर पुन्हा उलट्या क्रमाने एक एक पायरी उतरत उतरत आपण खाली यायचं आणि जमिनीच्या स्तरावरती यायचं. म्हणजे ब्रह्म, ऋतम, सत्यम, तपः, जनः, महः, स्वाहा, भुवः आणि भूः अशा पद्धतीने एका परिकल्पित वृक्षावरती आपण भूहु भुवः स्वाहा असं करत चढतो आणि पुन्हा खाली उतरतो. हा जो सूर्यदेवांच्या उपासनेकरता परिकल्पिलेला वृक्ष आहे त्याला इथं म्हटलेला आहे भूहु भुवः स्वाहा तरुहु. आणि हा जो गायत्री मंत्राची सुरुवात करणारा परिकल्पित वृक्ष आहे त्याला भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. अशा अर्थानं आलेलं हे नाम आहे भूहु भुवः स्वाहा तरुहु. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं सूर्यनारायण स्वरूपाला समर्पित असलेलं नाम आहे तारहा. तारहा या नामाचा अर्थ होतो संसार सागरातून आपल्या भक्तांना तारून नेणारे भक्तवत्सल भगवान श्रीहरी विष्णू. परंतु तार या शब्दाचा प्रमुख अर्थ आहे प्रणव, म्हणजे ओम हे दिव्य अक्षर ज्यामध्ये अ, उ आणि म ही तीन दिव्य अक्षर सामावलेली असतात, जी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीची सूचक अक्षर आहेत. भगवान सूर्यदेव यांना सर्व देवात्मक असं म्हटलं जातं आणि अशा अर्थाच्या अनुषंगाने ओम हे जे दिव्य अक्षर आहे ते भगवान सूर्यदेव, भगवान सूर्यनारायण यांचं स्वरूप आहे आणि या अर्थाने आलेलं हे नाम आहे तारहा. म्हणजेच आपण जेव्हा भूहु भुवः स्वाहा अशा तरुवरून वरती चढतो तेव्हा आपण तारहा स्वरूपामध्ये असलेल्या सूर्यदेवांची उपासना करण्यासाठी या वृक्षावरती चढत असतो, अशी ही परिकल्पना आहे. आणि या अनुषंगाने आलेली ही नामं आहे भूहु भुवः स्वाहा तरुहु आणि तारहा. यापुढे भगवान श्रीहरी विष्णूंची दोन नामं क्रमाने आलेली आपल्याला दिसतात आणि या नामांच्या अनुषंगाने तीन पाठभेद आपण यापूर्वी पाहिले. काही विद्वानांच्या मते सविता प्रपितामहा अशी ही नामं आहेत. सविता हे नाम आपण यापूर्वी सूर्यदेवांच्या अनुषंगानं पाहिलेलं आहे. आपल्या संपूर्ण पृथ्वीवासियांची पृथ्वी सकट सर्व ग्रहमालेची उत्पत्ती ही भगवान सूर्यदेवांपासून झालेली असल्यामुळे त्यांना सविता म्हटलं जातं. हे भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. आणि प्रपितामह म्हणजे सूर्यदेवांपासून पृथ्वीची उत्पत्ती झाली आणि पृथ्वीवरती आपण जे सर्व सजीव आहोत त्यांची उत्पत्ती झाली. अशा पद्धतीने सूर्यदेव हे आपल्या वडिलांच्या पेक्षा देखील खूप आधीच्या पिढीमधले आहेत, मूळ पुरुष आहेत. अशा अर्थाच्या अनुषंगाने त्यांना प्रकर्षाने पितामह असं म्हटलं जातं, कारण पिता म्हणजे वडील आणि पितामह म्हणजे वडिलांचे वडील म्हणजे आजोबा. काही विद्वानांच्या मते इथे सपिता प्रपितामह असं नाम आहे.
सूर्यनारायण हे भगवान श्रीहरी विष्णूंपासून निर्मित आहे आणि सूर्यनारायण आणि त्यांचे पिता असलेले भगवान श्रीहरी विष्णू, परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू ज्यांना महासूर्य म्हटलं जातं, ते सूर्य आणि महासूर्य या विश्वाचे साक्षी आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान सूर्यदेवांना पित्यासहित असलेले म्हणून सपिता म्हटलं जातं. आणि पुन्हा पुढचं जे प्रपितामह नाम आलेलं आहे त्याचा अर्थ आपण जो पूर्वी पाहिला तसाच आहे. काही विद्वानांच्या मते इथे सपिता आणि सपितामह अशी नामं आहेत आणि हा जो तिसरा पाठभेद आहे तो मला व्यक्तिगतरित्या अधिक संयुक्तिक वाटतो. त्याचं कारण असं आहे की सपिता म्हणजे तो पिता आणि सपितामह म्हणजे तो पितामह, म्हणजे सपिता सपितामह याचा अर्थ असा आहे की भगवान सूर्यदेव जे आपल्याला दिवसाच्या कालावधीमध्ये आकाशामध्ये रोज दर्शन देतात, तो सूर्य म्हणजे आपले पिता आहे आणि तो सूर्य म्हणजे आपले पितामह देखील आहे. अशा पद्धतीने हा तिसरा पाठभेद आलेला काही आवृत्त्यांमध्ये आपल्याला दिसतो. या पुढच्या ओळीमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची जी नामं आलेली आहेत ती यज्ञाच्या अनुषंगाने आणि यज्ञामधले जे पवित्र अग्निदेव आहेत त्यांच्या अनुषंगाने आलेली नामं आहेत. यापैकी पहिलं नाम आहे यज्ञ. यज्ञ म्हणजे काय? आपण या नामाचा विचार या पूर्वीच्या काही श्लोकांमध्ये केलेला आहे. यज्ञ म्हणजे असं धार्मिक अनुष्ठान जे एका विशिष्ट हेतूने, विशिष्ट कामनेच्या पूर्तीच्या हेतूने केलं जातं आणि ज्यामध्ये मंत्रांचं विशिष्ट पद्धतीने उच्चारण करत असताना अग्नीमध्ये विविध पदार्थांची आहुती दिली जाते. या धार्मिक अनुष्ठानाला म्हटलं जातं यज्ञ. हा यज्ञ आहे, यज्ञ ही संकल्पना आहे, तीच भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं हे दुसऱ्या ओळीमधलं पहिलं नाम आलेलं आहे यज्ञ. या पुढचं नाम आहे यज्ञपतिही. पतिही म्हणजे स्वामी, अर्थात यज्ञामधली जी अधिष्ठात्री देवता असते, जे आराध्य देवता स्वरूप असतं, जिला उद्देशून हा यज्ञ केला जातो, तिला म्हटलं जातं यज्ञपतिही. पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा यज्ञ संस्कृती विद्यमान होती तेव्हा इंद्र, वरुण, वायू अशा अनेक देवतांना उद्देशून विविध प्रकारचे यज्ञ केले जात असत. या सर्व देवतांचे स्वामी भगवान श्रीहरी विष्णूच आहे. त्यामुळे पृथ्वीवरती केल्या जाणाऱ्या प्रत्येक यज्ञाचे स्वामी हे भगवान श्रीहरी विष्णूच आहे. त्यांना इथं म्हटलेलं आहे यज्ञपतीही. या पुढचं नाम आहे यजवा. यजवा म्हणजे यजमान, अर्थात यज्ञ करणारा जो मनुष्य असतो, जो राजा असतो, जो ऋषी असतो, त्याला म्हटलं जातं यज्ञाचा यजमान म्हणजे यजवा. हा जो यजमान आहे तो भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे असं इथं अभिप्रेत आहे.
यापुढचं नाम आहे यज्ञांगः. यज्ञांगः म्हणजे यज्ञाचे विविध भाग आणि यज्ञाचे जे विविध भाग किंवा अंग आहेत ती याप्रमाणे आहेत. यज्ञ यशस्वी होण्यासाठी या सर्व अंगांचे पालन करणं महत्त्वाचं असतं. पहिलं अंग आहे यजमान, म्हणजे यजवा, आपण ते आत्ताच पाहिलं, यज्ञ करणारा. जी व्यक्ती किंवा जे कुटुंब आपल्या विशिष्ट हेतूच्या पूर्तीसाठी यज्ञ करते तिला म्हटलं जातं यजमान. यज्ञाचा खर्च आणि मुख्य संकल्प यजमानच करतो. दुसरं अंग आहे ऋत्विज, म्हणजे यज्ञ करणारे पुरोहित. यज्ञाचा विधी नियमानुसार पार पडण्याकरता ऋत्विजांची आवश्यकता असते. ऋग्वेदानुसार यज्ञासाठी चार मुख्य ऋत्विज मानले जातात आणि ते आहेत होता, अध्वर्यू, उद्गाता आणि ब्रह्मा. तिसरं अंग आहे अग्नी. यज्ञामध्ये अग्नीला सर्वात महत्त्वाचं स्थान आहे. अग्नी हा देवांचं मुख मानला जातो, ज्याद्वारे आहुती देवांपर्यंत पोहोचते. चौथं अंग आहे हविष्य, म्हणजे आहुतीचे पदार्थ. यज्ञामध्ये अग्नीमध्ये अर्पण केले गेलेले विविध पदार्थ म्हणजे हविष्य. यामध्ये तूप, समिधा, धान्य, दूध आणि फळे यांचा समावेश असतो. पुढचं अंग आहे मंत्र. यज्ञाच्या प्रत्येक क्रियेसाठी विशिष्ट मंत्रांचे विशिष्ट पद्धतीने उच्चारण केले जाते. मंत्रांच्या सामर्थ्याने यज्ञ सफल आणि संपन्न होतो. पुढचं अंग आहे यज्ञाची वेदी, म्हणजे यज्ञाची जागा. यज्ञ करण्यासाठी तयार केलेली विशिष्ट जागा जिथे हवनकुंड आणि इतर आवश्यक पात्रे मांडली जातात. आणि त्या पुढचं अंग आहे यज्ञायुध, म्हणजे यज्ञाची पात्रे. यज्ञासाठी वापरली जाणारी सर्व प्रकारची पात्रे आणि साधने, जसं की स्रुवा, जुहू, उपभृत इत्यादी. या सर्व अंगांचा योग्य वापर आणि नियमपूर्वक आचरण केल्यानंतरच यज्ञाचे पूर्ण फळ प्राप्त होतं असं मानलं जातं. अशा पद्धतीने जी विविध प्रकारची यज्ञाची अंग आहे, भाग आहे, त्यांना भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानलं गेलेलं आहे आणि अशा अर्थाच्या अनुषंगानं आलेलं हे नाम आहे यज्ञांगः. हरिवंश पुराणानुसार जे भगवान श्रीहरी विष्णूंचे वराह अवतार आहेत, वाराह अवतार आहेत, वराह मूर्ती आहे, त्यांना यज्ञांगः म्हणजे यज्ञ हे अंग असलेले असं मानलं गेलेलं आहे. या संदर्भात अत्यंत विस्तृत वर्णन आणि माहिती आपल्याला हरिवंश पुराणामध्ये वाचावयास मिळते. यापुढचं आणि या श्लोकाच्या शेवटचं भगवान श्रीहरी विष्णूंना आणि अग्निदेवांना समर्पित असलेलं नाम आहे, त्यांना उद्देशून आलेलं नाम आहे यज्ञ वाहनः. वाहन म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याकरता वापरलं जाणारं साधन. यज्ञामधली जी अग्निदेवता असते तिला देवतांचं मुख मानलं जातं, कारण यज्ञामध्ये ज्या ज्या आहुती हवीरद्रव्य समर्पित केली जातात ती त्या त्या देवतांप्रती पोहोचवण्याचं काम यज्ञामधले अग्निदेव करत असतात. देवतांपर्यंत हवीर भाग आहुती दिलेले पदार्थ पोचवण्याचं काम करणारे जे अग्निदेव आहेत त्यांना इथं यज्ञवाहनः या नामाने संबोधित केलेलं आहे आणि ते भगवान श्रीहरी विष्णूंचं एक स्वरूप आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, हाईप करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.